येडपटच पोर आहेत बाबा. ते घाण आहे.
चलो गेलं ते बघ मला.
घाण आहे ते घाण. अयो अनुराग काय केली पोळला.
चलो सर.
लाजती बाई. काकूचेच घे म्हणलं, मेवण्याचे थोडीच पाय पडायला लावत होते, तिथे लाजत होते. हा. शर्व
ऐ,
आजीचे तीळ घे.
तिनं पाय कस केलं हाती काय राख होई इकडे. तिला त्या डबड्यात पाणी देतोय आंघोळीच्या. उठ.
मावशीला केलं का नमस्कार तू? हा,
येड्यावानी करा बाय. टाकते खाली. हात घाण झाले बाबा.
झालं का?
आजीला नमस्कार केला का परी?
याला पुस, याला पुस, हात पुशू.
तू काय म्हणली आता? तू काय ती पटकन सांग. हा
लेकरं लय बिलिंदर आहेत असं म्हणलं.
बिलिंदर होय. अय बिलिंदर लेकरा. हा
किती त्रास एवढे एवढ्यात पाणी खेळ हे कर ते कर.
अय गदडे
हा
त्यांना उद्योगच ते आहे ना. होय इकडे त्यांना खाऊन देते मग त्या घासात पळायच्या नाही.
झालं.
काय झालं?
होय.
हे बघ हंब
हे आमच्या मामाचं घास,
थांब, परत चालू कर, बोल आता.
हे आमची धन आणि
धन्न जरा जुगड ठेवलं तू, लावून घे पळ. अय धन्नमध्ये काय काय टाकलं मला बघू दे बरं. थांब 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 थांब, अरे थांब. काय काय टाकलं तू गाडीत? अय्यो पपई घेतली होय, पपई घेतली. अरे बाप, किती पपई घेतल्या? 5 पपई घेतल्या.
काय हे बघा घास. आणि ते बघा तिकडं फुलं आहे कोणते तरी बघा.
अरे बाबा ते फुलं नाही आहेत, ते कांद्याचे गोट लावलेले आहेत.
ते कांद्याची गोठ लावलेलं आहे तिकडं.
कांद्याचे गोटे, लसूण आहे.
कुठे लसूण?
तो काय लसूण
अरे हा, मी अलीकडे बघितलंच नाही, मला वाटलं कांद्याचे आहेत. लांबून कुठे दिसतंय ते.
मी सांगत नाही ना. तुम्ही काय माहित आता.
हे तर खाली कांदे रे. लसूण चांगला आहे ना.
आता शीत लावलेलं आहे, अजून कुठं त्याला कांद्या पोचल्यात.
कांदा म्हणजे एवढं लवकर पोचत असतात का?
धणे काय धणे आले, बटाटे लावलेत कडे कडेने घासाच्या.
बटाटे किती बारीक आहे, पण ते झाड बारीक आहे ना.
अरे हे बघा ना इकडं, मग होईल ना मोठं अजून बटाटे येते ना त्याला.
अरे अरे भुईमुग तर नसन आता आहे ना.
हे काय हो बटाटा आले इकडे बघा ना,
हाय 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 हाय, किती बारीक आहे बघ. नको ना काढू, राहू दे ना, झाकून राहू दे ना.
झाकते ना पूर्ण. हा घोडे घास आहे का?
अय कोणता हा ना. काहीतरी याला
भाजीपाला पहा ना, पालक आंबट चुकाची भाजी पण लावली, शेपू पण आहे.
शेपू पण आहे. नाही शेपूचं मला वाटतं यांनी फक्त बेदारासाठी ठेवलं असेल ते आता.
नाही नाही हे उरून राहिले त्याच्यात, हे झालं.
हो.
हे कांद्याचं गोड. आता हे काय आहे माहिती का तुम्हाला?
काय रे? काय?
मुळा आहे, मुळा. मुळ्याचं झाड आहे. इकडे येऊन बघा. इथे एक उकरलंय कोणीतरी. उकरलं नाही हे काय?
काढले वाटतं मुळे रे.
नाही नाही, बारीक आहेत, आता लावलेली आहे.
नाही, लय बारीक आहेत पण. अयो मोरडं होते.
हे
तू कुठे चालली आता?
कोथिंबीर आहे का नाही काय माहिती तिकडं, मग भाजीला न्यायला.
अय ती किती कशी कोथिंबीर आहे ती?
नाही, ही चांगली आहे ना, ही
नीट असेल तर बघ.
चांगली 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 म्हणूनच घेतली.
होय, किती आणायचं मटण मग?
आता तुमचा निर्णयच आहे, मटण खायचंच म्हटल्यावर काय, आता सासरवडीला आले ना तुम्ही.
ठेव ना.
खायचं म्हटल्यावर लाजायचंच नाही, किती आणायचं जेवढं आणायचं
मांडीचं मांडीचं बरं का फक्त,
बिनधास्त खा.
बरं का, मांडीचं मटण आणायला सांग.
तुम्हीच जा.
मी म्हणतो ना एक वेळ म्याव ना तरी प्रेमाने म्हणी बरं किती आणू मग, पण बायको म्हणायला तयार नाही. बायको म्हणते थांबता का, थांबता का,
थांबता का म्हणजे मी तुम्हाला म्हणलं ना, तुम्हीच जा घेऊन या.
थांबता का म्हणजे येते यायला. मी म्हणलं ना तुम्ही जा म्हणजे.
तुम्हीच जा म्हणजे मेवण्याच्या गाडीवर बसून जायचं आणि यायचंय.
हा मेवण्याच्या गाठावर बसून जा.
ते पण आपले लेकर काय करू राहील तो. आपल्याला नाही का आंबट भाजीचं बी?
आंबट भाजीचं बी कशाला नाहीच आहे.
आंबट चुका
चुका नेऊ ना,
चुका चुका. हा
चुका नेऊ ना रे. एक चूक तर नेलेली आहे.
हा, मीच मोठी चूक आहे नाही का? थोडीशी काढली ना पपया पण काढून सगळ्या गोणीत भरायचं आणि न्यायचं गाडीत टाकायचं. आता काय
अय आंबट भाजी लय मस्त रे इथं. हे बघ ना, तिला बी आलंय, तिला पण बी आलंय.
हा तेच म्हणून तर म्हटलं तुम्हाला बी न्यायचं का.
ए आपल्यात कुंड्यात येते ना तिथं. हे पाय मुळा किती छान वाढला बघ.
मुळा नाही, त्याला वर डिंगरे आल्यात.
मुळा आहे, मुळा बघ खाली दिसतोय का तो?
आणि मुळाच्या झाडाला डिंगरे येतात माहितीये का? मुळा जो आहे ना तो कट केला ना वरच तो लावलं ना त्याला डिंगरे येतात नंतर.
डिंगरा नसते तिथं, डिंगऱ्या झाडं वेगळे असतात. हे कट करावं लागेल बरं का व्हिडिओमध्ये, व्हिडिओमध्ये कट करावं लागेल हे आता जे बोलली ते.
डिंगरे येतात आपलं विचार काय
डिंगऱ्या येतात का काय येतंय ते.
हे नाही नाही, मुळा आपण खातो नंतर त्याचं ते शेवटचा भाग बुड जे उरतं ना ते बुड लावतो आपण, मग त्याचं रोप उगतं आणि त्याला हे डिंगरे येतात.
असं का चांगला अंग
काय करते तू? हा, काय केलं चप्पल तुझी? शूजला काय केलं तू? हा,
आतमध्ये असल.
सगळे राखेत भरले ना?
आई कोणी पाहिजे किती मोठी आहे.
हा, गदडे गदली कोणी गदली? अय गदली,
काल कोणी घ्यायची काय ना काल का परवा तशीच पडली ती म्हणली होती आता ते करीन करीन तर.
चल. हिने बघ कशा कोंबड्या हाकून आणल्या बघ.
हा.
इकडे बघ.
हाय फ्रेंड्स, मी आले आता माझ्या माहेरी. हे कसे बघते आमचं शर्व हाणतोय कोंबड्या.
आणि इकडं.
आल्यापासून कोंबड्याच्याच मागे. कोंबड्या सोडल्यात, अंडे कोंबड्या. ए इकडे ये.
असे आहे.
मला कोंबड्यासोबत खेळायचं.
हं?
हा?
असे आहे.
आजी मारीला. हा घास खात्यात कोंबड्या.
आपण आज एक कोंबडा पकडू. थांब, आज यालाच कापायचं. थांब, कुठे कुठे गेला? थांब थांब थांब, अरे थांब थांब थांब, अरे थांब थांब, अरे थांब थांब, अरे पळाला.
आज कोंबडा खायचा
पकड रे शर्व, तुला खायचा ना कोंबडा? हं? पकड त्याला. कोणत्याला पकडतो? थांब,
मोठ्याला.
कुठे गेला?
तिकडं.
इकडून आला?
ते बघ ना.
कुठे?
शेळ्या आल्या.
इकडून आले होय. अरे शॉर्टकट आहे काय? दद्दू हे बघ.
ते दिवशी आलते तेव्हा.
राम राम.
अशा याच्यावर नका घेऊ.
कसं कमून
ये ठेवतो बाजूला.
ते बघ बाबा आले.
बॉटल कुठे गेली पाण्याची बॉटल?
जायला यायला
हो. अय, किती मेंढ्या असतील सगळ्या? शेळ्या किती आहेत? मेंढ्या तर नाहीच आहे.
मेंढी एकच आहे.
जपून हिंडायला फिरायला जायला इकडं तिकडं हिंडत
ते तिकडून बारीक रस्ता केलाय का?
तिकडे निघाले होते काय माझ्याकडं?
तीन आहेत मेंढ्या.
हा,
तिकडे निघाले होते.
लय अवघड आहे.
कुठं?
मी इथंच होतो एक तास, अर्धा पाऊण तासापासून गेलतो लांब.
तुमचीच वाट पाहत होतो, तुम्ही केव्हा येतात?
ते खोला.
हम्म?
त्यांचं सगळं उरकले.
ददू, ददूला लय खेळले आज.
काय मस्त सनसेट हो राहिला बघ ना.
ददूचे सँडल कसे झाले आहेत?
होय,
हा,
खोला म्हणा आतमध्ये.
काय आले कापला आला इथून
सनसेट काय छान हो राहिला बघ ना.
आत काय आहे तुमचं?
मागचा घास कापला होता मी
तुम्हाला तुडी त्यांचे.
नळी चालू करते याच्यात.
घरापासला एवढा एवढा त्याच्यावर तेवढा घेऊन गेला ते कोकरे का काय तिकडे काही.
काय करू?
तू बाहेर राह, तू बाहेर राह.
आज घास नाही काहीच नाही.
माई, तू नको जाऊ आत.
ददू ये इकडे चल.
मी निघले होते तिकडं ते करू कुलूप लावून तर ते तेवढ्यात ते आले मग गाडी दिसले मी कुलूप उघडन बसले मग इथं पोरांनी दिल्या कोंबड्या सोडून.
हा, मी करतोय, पाणी नसेल त्याला लई. येईल असं तू सोड, मी करतो बरोबर.
संध्याकाळचे 5:30 वाजलेत.
ते पाणी नाही त्याला. मीराबाई आहे.
काय पाय धुती होय? तात्याची पाय धुती?
पोरीला घे ना बाहेर,
त्यांना मजा
तात्याच्या मेंढ्याला पाणी
ती
लागायची पोरगी खेळाची
टाकायचे ते.
पोरीच आहे.
पोरगी
मला वाटलं तू पाय धु राहिली का तात्याचे?
तात्या नाही धुता आल्याला पाणी.
सोनं पळत आहे कोंबड्या माग ते पण घासात पळत
हा, अरे
आय! हे काय गंमत आहे आता?
गेली बाबा.
सोडल्या ना.
ददू, अय पिल्या ददू, इकडे ये. ते सगळं आबा बाबा बाबा, इकडे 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 इकडे, सगळे पाय भरले तुझे. चल चल इकडे. हे बघ इथून पाणी, हे बघ शर्व, हे बघ, असं पण टाकायचं खाली, हे बघ.
मॉर्निंग.
संध्याकाळी पप्पा येतात ना.
शू नाही घातले, काही नाही घातले, कोणती बुबुल धरायचं?
ते राहू दे. ऐका, शिंग लागलं का?
लागलं शर्व तुला?
शिंग लागलं.
लागलं ना?
लागलं त्याला.
सरक बाजून चल.
कुठं बघा बरं.
त्याची मम्मा आहे बघायला आता. लागलं का?
लागलं इथं, लागलं इथं थोडस लागलं नाही, लाल झालं थोडस.
ते तिनं वर मुंडकं केलं.
शेव शेव शेव. चला होय.
चलो.
मग बाबाला आपल्याला गिफ्ट द्यायचं एक.
इथं कोंडू कोंडू तर इथं काय नसते.